सगळे धनगर एवढे घाबरले, आज संध्याकाळी सगळे बकरं घेऊन येणार आहेत 500,000 या महिला बेनमळ्यातून. आता दोन बिबटे त्यांच्या मळ्यामध्ये आता समोर समोर हे सगळे घाबरून तिकडे पळत आलेले. अशी परिस्थिती सध्या तालुक्याची झालेली आहे सध्या.
पण धनगर समाजाची बैठक झाली होती ना काहीतरी त्यांच्याबरोबर?
नाही साहेब, ते झाले होते, ते हे देतो म्हटले होते आवाजाच्या बंदुकी.
काय?
1 किलोमीटर आवाज झाला असा आवाजाच्या बंदुकी देतो म्हटले होते.
नाही नाही, मी बोललो त्यांच्याशी, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना टेंट देणार होते ते.
टेंट, त्यांना tent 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 हा विषय सातपुत्यांचा होता साहेब, त्यांच्याकडून म्हणणं होतं त्यांना.
tent. हां.
यांनी बंदूक मागितल्या होत्या.
हां.
ते म्हणजे टेंटमध्ये आम्ही बसू शकत नाही, आमचा पसारा मोठा आहे. त्यांच्याकडे काय साहेब, ते घोडी आहे त्यांच्याकडे, ते कुत्रे आहे त्यांच्याकडे, कोंबड्या आहेत त्यांच्याकडे, सगळं सारा त्यांचा लवाजमा असतो ना.
एका जागेवर नसतात ना त्या.
नसतात ना. त्या टेंट देऊन काय, ते म्हणजे ते चुकीचे टेंट आम्हाला सोपं नाही म्हणजे शक्य नाही आम्हाला.
टाकायचं एका जागेवर टाकायचं असं ठीक आहे ना. रोज त्यांना जागा बदलायची. सगळ्यात चुकीचं जातं हे की एवढ्या हानी होऊन शेतकऱ्यांवरच गुन्हे दाखल करताय.
चूक आहे.
ही मोठी खेदाची बाब आहे.
यांना कोणी बोलायचं त्यांच्या विरोधात तिथं कोणी बोलायचं नाही. पुढारी गेल्यानंतर जे काय बोलतात ते बोलू नये म्हणून यांच्यावर.
आणि उद्याची दहशत म्हणजे वन खातं त्याच्यातून निष्ठाला पाहत म्हणजे उद्या
त्याच्यावर.
त्यांना आवाज दाबायचा आहे सर.
आपल्यावर काय व्हायला ना.
दुसरी गोष्ट अशी आहे, CCF आहे येणार प्रवीण साहेब, येणार प्रवीणनी या बाबतीमध्ये 5 बळी गेले, एकदाही CCF खाली आले नाही, जिल्ह्याचे प्रमुख. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे साहेब की या ठिकाणी या लोकांना मी विचारलं, उपवन संरक्षण आपल्या अमोल सातपुत्यांना, आपल्याकडे स्टाफ किती तर 100, पिंजरे किती तर 150. सर मला कळतं की इथं जर सेन्सिटिव्ह बाजू असताना त्यांनी त्या ठिकाणी खेड, आळंदी, चाकण साहेब 250 स्टाफ बसून आहे नुसता, एकही घटना नाही 2 वर्षामध्ये. 250 स्टाफ बसून आहे. यांच्याकडे पॉवर आहे, सेकंड पोस्ट यांची जबाबदारीची, यांच्या हातामध्ये एवढी मोठी पोस्ट असताना त्यांनी तिथले आधी तिथली माणसं पण त्यांनी बोलवलेली नाही, म्हणजे त्यांचं लक्ष नाही.
प्रशासन काय म्हणतं? पोलीस डिपार्टमेंट.
काल फॉरेस्टवाले आले होते, पोलीस डिपार्टमेंट काल पत्र देऊन गेले आपल्याला. त्यांनी सांगितलं की तुमच्या या मागणीसाठी आपण जे बसलेले आहात त्याच्यामध्ये आपण थोडी काळजी घ्या, आमचं वैद्यकीय डिपार्टमेंट तुमची काळजी घ्यायला उपस्थित राहील. निकाल दिला त्यांनी.